एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर शहरात वाहतुकीचा प्रश्न नेहमीच चर्चेत असतो. यावर आता सार्वजनिक बांधकाम विभाग, संगमनेर शहर पोलीस ठाणं आणि नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं शहरातील मार्केट यार्ड, दिल्ली नाका, जोर्वे नाका याकडे जाणाऱ्या रस्त्यावरील अतिक्रमण येत्या आठ दिवसामध्ये काढलं जाणार आहे, अशी माहिती प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी C News Marathi ला दिली आहे. तालुक्यातील हजारो नागरिक रोज संगमनेरमध्ये विविध कामानिमित्तानं येत असतात. मात्र अतिक्रमणधारकांनी रस्त्यावरच आपली छोटी मोठी दुकानं थाटल्यामुळं रहदारीला मोठा अडथळा निर्माण होतोय. शहरातील विविध रस्त्यावर नेहमीच वाहतुकीची कोंडी होते. ही कोंडी फोडण्यासाठी प्रशासनानं पहिलं पाऊल टाकलं असून संगमनेर बसस्थानक परिसरातून अकोलेकडे जातानाच्या रस्त्यावर एकेरी वाहतूक करून या ठिकाणी बॅरिगेट्स लावले गेलेत. त्यामुळे या परिसरात काही अंशी वाहतुकीचा प्रश्न निकाली निघालाय. दरम्यान शिवाजी पुतळा, नवीन नगर रोड, बसस्थानक परिसर, मार्केट यार्ड या भागात रस्त्यावर छोटी मोठी दुकानं लागत असल्यामुळं ही सर्व अतिक्रमणं येत्या आठ दिवसात काढण्याचे आदेश वरिष्ठांनी दिलेत. त्या दृष्टीनं नगर परिषद प्रशासनाशी पत्रव्यवहार देखील करण्यात आला असून येत्या आठ दिवसात संगमनेरमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जाणार आहे. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.